नमस्कार, मी डॉक्टर मुळे, डायरेक्टर, Noble Academy. आज आपण खूप महत्वाच्या एका विषयावर डिस्कस करणार आहोत, ते म्हणजे सातवी, आठवी, नववी आणि अकरावी हे जे वर्ग आहेत, ह्या ज्या इयत्ता आहेत, ह्या का महत्वाच्या आहेत, तर हे आज आपण ह्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. तर बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच वेळा पालकांनी सातवी ते बारावी पर्यंतचा सिलेबस पाहिलेला नसतो, त्यामुळं त्यांना ह्या बाकीच्या ज्या बेसिक फाउंडेशनचे इयर्स आहेत, सातवी, आठवी, नववी आणि अकरावी यांचं महत्व राहत. सातवी आठवी काय वाटतं की फक्त गुणाकार भागाकार आहे, मल्टिप्लिकेशन डिव्हिजन आहे, पण तसं नव्हे. जे सायन्स म्हणजेच विज्ञान आणि मॅथ्स म्हणजे गणित, हे दोन खूप विषय महत्वाचे आहेत आणि प्रत्येक वर्ग, प्रत्येक इयत्ता ही इंटरकनेक्टेड आहे. ज सायन्स सातवीचं सायन्स आठवीला कनेक्टेड आहे, आठवीचं नववीला आहे आणि नववीचं दहावीला आहे. आणि हे पूर्ण सातवी, आठवी, नववी, दहावी हे जे सायन्स आहे ते अकरावी बारावीच्या सायन्स ह्या पूर्ण ब्रँचचं खूप फाउंडेशन आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सायन्स पहिल्यापासून व्यवस्थित झालेलं आहे, मॅथ्स पहिल्यापासून झालेलं आहे, तर त्या विद्यार्थ्यांना इयत्ता दहावीमध्ये, बारावी बोर्डमध्ये आणि नीट आणि day J double E C E T ह्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये काहीही अडचण येत नाही, कारण ऑलरेडी त्यांचं सातवी ते दहावी पर्यंत खूप चांगल्या प्रमाणे बेसिक झालेलं असतं. अजून एक बऱ्याच पालकांमध्ये एक शंका असते की इयत्ता अकरावी ही काही महत्वाची नाहीये, बारावी महत्वाची आहे, पण तसं नव्हे. जो नीटचा जे डबल ईचा सिलेबस आहे तो हाफ अकरावीचा असतो आणि हाफ बारावीचा असतो. तर मग अर्धा सिलेबस महत्वाचा नाही म्हणणं हे खूप चुकीचं आहे, खूप महत्वाचं आहे. जर अकरावी सायन्समध्ये व्यवस्थित अभ्यास केलेला असेल तरच बारावीचा सिलेबस समजणार आणि तरच नीट जे डबल ई मध्ये मार्क चांगले पडणार. तर काही आता आपण सिलेबस मधले काही मुद्दे कसे इंटरकनेक्टेड आहेत ते बघू. सगळ्यात पहिल्यांदा आपण जर सायन्सचा घेतलं, सातवीला जे प्लांट प्लांट आहे, प्लांटची अॅनाटॉमी आहे तीच परत अकरावीला आहे. सातवीला काही न्यूट्रिशनचे चॅप्टर्स आहेत, आठवीला सेल ऑर्गॅनेल्स म्हणून चॅप्टर आहे, तो जशाच्या तसा परत अकरावीच्या बायोलॉजीमध्ये आहे. दहावीमध्ये ॲनिमल क्लासिफिकेशन आहे, परत आठवीमध्ये पूर्ण लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं क्लासिफिकेशन आहे. तर त्यामध्ये पूर्ण पाच किंगडम पैकी तीन किंगडम दिलेले आहेत, मोनेरा, प्रोटिस्टा, फंगी आणि जे नंतरचे जे दोन किंगडम आहेत प्लॅन्टी आणि ॲनिमेलिया. तर किंगडम प्लॅन्टी आणि ॲनिमेलिया. किंगडम प्लांटी हा नाईन्थला दिलेला आहे आणि किंगडम ॲनिमेलिया त्याचं ॲनिमल क्लासिफिकेशन टेन्थ स्टँडर्डला दिलेलं आहे. हे सायन्सचं एका चॅप्टरचं इंटरकनेक्शन सांगितलं मी. आता असे बरेच जे मुद्दे आहेत, बरेच जे सिलेबसचे टॉपिक आहेत ते एकमेकांना इंटरकनेक्टेड आहेत. लॉ ऑफ फोर्स, ग्रॅव्हिटी ह्या सगळे खूप फाउंडेशन आहे अकरावी बारावीचं आणि ते सातवी आठवी नववी ह्या स्टँडर्डमध्ये आहे. तर त्यामुळं हा जो सातवी आठवी नववी आणि अकरावी जो आपण जनरली पालक आणि विद्यार्थी इग्नोर करतात आणि दहावीला आणि बारावीला महत्व देतात, कारण बोर्ड असतो, दहावीला बोर्ड असतो आणि बारावीला बोर्ड असतो. पण तसं न करता सातवी आठवी नववी आणि अकरावी ह्या इयत्तांना ह्या स्टँडर्डला पण तेवढंच इम्पॉर्टन्स दिलं गेलं पाहिजे. कारण हे जे स्टँडर्ड आहेत seven to ninth and eleven हे खूप फाउंडेशन आहेत, खूप फाउंडेशन आहेत. आणि ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत, for example NEET J double E आणि नीट जे डबल ई आणि सीईटी ह्यांमध्ये ज्याच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर आहेत त्या विद्यार्थ्याला मार्क पडतात. आणि त्याचप्रमाणे जर आपण बघितलं तर दहावीला ज्यावेळेस आपल्याला बोर्ड असतो, बऱ्याच वेळा डायरेक्ट दहावीला आल्यानंतर पालकांना असं वाटतं की आता क्लास लावायला पाहिजे, खूप मोठं महत्वाचं वर्ष आहे. पण जर डायरेक्टली दहावीला क्लास लावला, जर डायरेक्ट दहावीला क्लास लावला किंवा क्लास न लावताही फक्त अभ्यासाचा प्रयत्न केला तर जास्त काही साध्य होऊ शकणार नाहीत. हा, थोडाफार फरक पडेलच, पण जर विद्यार्थ्याच्या सातवी आठवी नववी दहावी मधल्या विज्ञान आणि गणिताच्या म्हणजे मॅथ्स आणि सायन्स मधल्या जर कन्सेप्ट क्लिअर नसतील तर इयत्ता दहावीलाही खूप प्रॉब्लेम विद्यार्थ्याला येणार. मग विद्यार्थी त्या ठिकाणी पाठ करणार आणि परत अकरावीला बारावीला गेला की परत काही समजणार नाही. त्यामुळे सातवी आठवी नववी अकरावी आणि बारावी तसेच सगळे जे स्टँडर्ड आहेत ते इक्वली इम्पॉर्टंट आहेत. आता आपण बघतो कोणतीही जर इमारत बांधायची असेल तर त्याचा आपण पाया मजबूत बांधतो. आपल्या विद्यार्थ्याचं पण तसंच आहे. जर आपल्याला विद्यार्थी अकॅडमिकली दहावीला त्याला चांगले मार्क पडावे वाटत असतील, बारावीला चांगले पडावे असतील, नीट सीईटी जे डबल ला चांगले मार्क पडावे वाटत असतील तर आपल्या विद्यार्थ्याला आपल्या विद्यार्थ्यांना पहिल्यापासून अभ्यास करणं अपेक्षित आहे. मग तो क्लास लावता करा किंवा न लावता करा, पण विद्यार्थ्यांना सातवी पासून अभ्यास ते बारावी पर्यंत केला पाहिजे. एक कोणतीही जरी पाय पायरी चुकली तर पाया कच्चा राहणार. आणि आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, जर बिल्डिंगचा पाया कच्चा असेल तर बिल्डिंग टिकणार नाही. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या आयुष्याचं पण आहे आणि त्यांच्या अभ्यासाचं आहे. त्यामुळं फाउंडेशन खूप महत्वाचं आहे. आपल्याकडे इयत्ता सातवी आठवी नववी दहावी अकरावी बारावी ह्या विषयाचे नोबल अकॅडमीला पूर्ण क्लासेस घेतले जातात. तर जे सातवी, आठवी, नववी आणि दहावी प्रत्येक स्टँडर्डमध्ये, फॉर एक्झाम्पल जर सातवीचा विद्यार्थी असेल तर त्यांना जर मी एखादा सायन्सचा टॉपिक शिकवत असेल किंवा मॅथचा शिकवत असेल तर तो पुढच्या सिलेबसशी कसा इंटरकनेक्टेड आहे हे त्यांना सांगितलं जातं. इवन नीट सीईटी मध्ये पण ह्याच्या रिलेटेड कसे क्वेश्चन येतात, इवन एमपीएससी युपीएससी कोणतेही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असू देत त्यामध्ये पण कसा सिलेबस असतो, कसा क्वेश्चन पडू शकतो हे पण त्यांना सिलेबस शिकवताना सांगितलं जातं. मग हे आठवीचं आठवीचं पण सेम तसंच, नववीचं पण तसंच आणि दहावीचं पण तसंच. आता हे आता दहावीसाठी तर प्रत्येक चॅप्टरवर मागच्या दोन तीन वर्षाचे कसे क्वेश्चन पडलेले आहेत ते पण आपण क्लासमध्ये डिस्कस करतो. आणि त्यानंतर प्रत्येक चॅप्टरवरती आपण एक एक्झाम घेतो, एक वीस मार्काची एक्झाम घेतो रायटिंग, आणि फर्स्ट ॲन्युअलला हाफ सिलेबसवर आणि सेकंड टर्मला पूर्ण होल सिलेबसवर. तर इयत्ता दहावीचं असं असतं आणि सेम आपला अकरावी बारावीचं तसं असतं. अकरावी बारावीमध्ये आपण पूर्णपणे नीटवर फोकस केलेला आहे. तर नीटवर अशाद्वारे आपण शिकवतो की नीट स्पेशली बायोलॉजी मी शिकवतो, बॉटनी आणि झुलॉजी दोन्ही पण मी शिकवतो. तर प्रत्येक चॅप्टर झाल्यानंतर एक पस्तीस मार्काचा त्याच्यावर थेरी पेपर होतो आणि फोर्टी फाईव्ह क्वेश्चनचा फोर्टी फाईव्ह क्वेश्चनचा एक नीट टाईप क्वेश्चन होतो. म्हणजे त्यावर चार ऑप्शन दिलेले असतात, same negative, one fourth negative असते. तर अशा प्रकारे आपल्या क्लासेसमध्ये केलं जातं. तर मला पालकांना एवढंच सांगायचं आहे, जे आपण इग्नोर करतो सातवी, आठवी, नववी, दहावी आणि डायरेक्ट आपण दहावीला आल्यावर जाग येते आपल्याला, किंवा डायरेक्टली बारावीला बऱ्याच पालकांना वाटतं की आता क्लास लावावं, तर तसं नका करू. जर क्लास नसतील लावायचे तर काही हरकत नाही, फक्त विद्यार्थ्यांनी व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे, फाउंडेशन पक्क केलं पाहिजे, याच्या मागे हेच आहे. तर जर फाउंडेशन चांगलं करायचं असेल, विद्यार्थ्याला चांगलं घडवायचं असेल तर आपल्याकडे क्लासेस आहेत सातवी ते बारावी पर्यंत. तर आपण आपल्या विद्यार्थ्याला बेसिक फाउंडेशन चांगलं करण्यासाठी तसेच अकरावी बारावी नीटसाठी प्रिपरेशनसाठी पाठवू शकता. हे एवढंच बोलायचं होतं. धन्यवाद.